Pachora नगरपालिकेची निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. आमदार किशोरआप्पा पाटील यांनी आपल्या नावावरती शिक्कामोर्तब करत नगरपालिकेसाठी शिवसेना शिंदे गटाचा प्रथम उमेदवार म्हणून आपल्या नावाची घोषणा केलेली आहे. काय सांगाल आप्पासाहेब आपण?
जय महाराष्ट्र. मी शिवसेना उपजिल्हा प्रमुख किशोर बारवकर गेल्या 21 वर्षापासून आमदार किशोरआप्पा पाटील यांच्यासोबत प्रामाणिकपणे आप्पांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असतो. काल माझ्याकडे प्रभाग क्रमांक 1ची बैठकीचं आयोजन केलेलं होतं. त्या बैठकीच्या आयोजनामध्ये जमलेला जनसमुदाय फक्त सगळ्यांनी मागणी केली की आमच्याकडून किशोर बारवकर यांना तिकीट मिळावं, पण जनसमुदायाचा प्रतिसाद बघता, एक सहानुभूतीचा प्रकार बघता, आप्पांचा एक प्रामाणिक व निष्ठावंत सहकारी पण राहिलेलो असल्यामुळे आप्पांनी तात्काळ कुठलाही विलंब न करता माझ्या उमेदवारीची घोषणा केली. व प्रभाग क्रमांक पहिलाच उमेदवार मी आहे. अनेक उमेदवारांच्या घोषणा होत होत अजून कमीत कमी एक महिना लागेल, पण माझी उमेदवारीची घोषणा करून मी प्रचाराला सुरुवात करायला मला मोकळं करून दिलं.
म्हणजे आप्पासाहेबांनी आपल्याला प्रभाग क्रमांक 1 मधील उमेदवार म्हणून निश्चितच शिक्कामोर्तब केलेला आहे. दिवाळी निमित्त आपण या क्रमांकामधील प्रभागामधील मतदारांना काय आवाहन करणार?
प्रभाग क्रमांक 1 व Pachora शहरातील सर्व नागरिकांना एकच आवाहन करेल, या दीपावलीच्या सुरुवातीला मी मंगलमय शुभेच्छा देतो. ऑनलाईन खरेदी करू नका. जे हातावर पोट भरणारे गरजवंत असतात त्यांची दिवाळी गोड होण्यासाठी आपण त्यांच्याकडून खरेदी करा. तसेच प्रभाग क्रमांक 1 मधील नागरिकांना एकच विनंती करेल, गेल्या 25 वर्षापासून इथे जेही नगरसेवक झाले त्यांनी कधीही वार्डात ढुकून बघितले नाही. या 5 वर्षात तर एकदमच वाईट परिस्थिती आहे. 9 वर्षापूर्वी माझ्या आईचा पराभव झाला होता आणि त्या पराभवानंतरही 9 वर्ष सलग 24 तास जनतेच्या सेवेसाठी मी अहोरात्र झटलो. त्याचं फळ व फलित म्हणून काल जो प्रतिसाद मला मिळाला जनसमुदायाच्या माध्यमातून, मी एकच आवाहन करेल, आपला सेवक म्हणून मला काम करण्याची संधी द्यावी आणि यापुढेही आपण सेवक म्हणून संधी दिल्यानंतर मी असंही 24 तास सेवेसाठी उपलब्ध असतो. आपला अनुभव आहे, पण फक्त एकच अपेक्षित असेल, यावेळी बदल आवश्यक आहे. काम करणाऱ्या माणसाला संधी द्या, एवढीच एक विनंती करतो.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.